ऐतिहासिक असा हा दिवस, गेली सातत्यानं हा दुष्काळी सांगोला तालुका 25 वर्ष ज्या पाण्याची आपण वाट बघतोय ती सांगोला उपसा सिंचन योजना या 25 वर्षामध्ये दोन्ही मंत्री महोदयांना मी या निमित्तानं सांगू इच्छितो, जय भाऊ, या उपसा सिंचन योजनेची भूमिपूजन विखे पाटील साहेब आतापर्यंत 4 वेळा झाली, पण आज जे उद्घाटन झालेलं आहे हे सांगोल्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की खऱ्या अर्थानं ही योजना मार्गी लागलेली या 5 वर्षाच्या काळामध्ये. अशा या ऐतिहासिक कार्यक्रम ज्यांच्या शुभ हस्ते आपण आयोजित केला ते खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे जाणते राजे, ज्यांनी सहकाराची गंगा महाराष्ट्रामध्ये आणली ती कैलासवासी विखे पाटील साहेब यांचे नातू आणि या राज्याचे कर्तव्यदक्ष पाटबंधारे मंत्री आणि खऱ्या अर्थानं शेतकरी राजाचं प्रतिनिधित्व करणारे विखे पाटील साहेब, आपल्या शेजारच्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि आपल्या सगळ्यांचे सहकारी राज्याचे ग्रामीण विकास मंत्री सन्माननीय जयकुमार भाऊ गोरे आणि विशेष या निमित्तानं तालुक्याच्या वतीनं आणि जिल्ह्याच्या वतीनं एक आनंदाची बातमी म्हणजे आपल्या सांगोल्याला पालकमंत्री म्हणून जयाभाऊंची या ठिकाणी नियुक्ती झाली. त्यामध्ये सिंहाचा वाटा असणारे या विभागाचे माजी खासदार सन्माननीय रणजितदादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळेच नेते मंडळी, माननीय चेतनसिंग केदार, सागर पाटील, नागनेताई, श्रीकांत दादा, आमचे सगळेच मंडळी, व्यासपीठावरची सर्व नेते मंडळी, या ठिकाणी उपस्थित असलेले तालुक्यातले सर्व शेतकरी बांधव, मी काही फार वेळ घेणार नाही, परंतु या निमित्तानं आपल्या सांगोला तालुक्याच्या अनेक वर्षाच्या पाण्याच्या योजना गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं मार्गी लागल्या. हे आता कुठल्या ज्योतिषानं येऊन या ठिकाणी सांगायची आवश्यकता असं मला वाटत नाही. गेल्या 5 वर्षामध्ये, 5 वर्षापेक्षा 2.5 वर्षामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार होतं, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा आणि आपल्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करणारे शहाजी बापू, बापूंच्या प्रयत्नाला या ठिकाणी निंबाळकर दादा आणि जयाभाऊ गोरे आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी या विकासाच्या योजना कार्यान्वित करण्याची भूमिका घेतली आणि त्याला खऱ्या अर्थानं सातत्यानं यश मिळालं.
मी फार वेळ घेणार नाही, मंत्री महोदयाला जायचंय, बापू आहेत, निंबाळकर साहेब आहेत, अजून सगळ्यांचीच भाषणं आहेत. परंतु खऱ्या अर्थानं आज या ठिकाणच्या या उपेक्षित जो आपला भाग आहे त्या 10 गावं आणि पहिली 2 अशी 12 गावांचा समावेश या योजनेमध्ये आहे. अशा या योजनेच्या बाबतीमध्ये विखे पाटील साहेबांना मी एक विनंती करेन तालुक्याच्या वतीनं, विखे पाटील साहेब, आमचं राहिलेलं काही किरकोळ अडकोळ आहे तेवढं आज तुमच्या भाषणामध्ये जाताना सांगा, सगळ्याच्या सगळं मी करून देतो. म्हणजे राहिलेलं आमच्या तालुक्याची सगळी कामं मार्गी लागतील ही सगळ्या शेतकऱ्यांची इच्छा आहे. मी फार वेळ घेणार नाही. जयाभाऊ, तुम्हाला विनंती करतोय की राहिलेली आमची सगळी कामं तुम्ही समदुःखी आहोत, तुम्ही दुष्काळाचे प्रतिनिधित्व करणारे नेते आहात आणि विशेषतः तुमचं सांगोल्यावर आपल्या माढा मतदारसंघावर प्रेम आहे. सुदैवानं तुम्ही आमचे पालकमंत्री आहात, त्यामुळे तुमच्याही शब्दाला वेटेज आहे. मी या निमित्तानं सांगेन की राहिलेली सगळी कामं आपल्या दोघांच्या माध्यमातून आमच्या माजी आमदार शहाजी बापू असतील, रणजित दादा असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने पूर्ण करावी अशा प्रकारची या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.